या गाण्याप्रमाणेच आज दिवसभर या क्षणापर्यंत सगळं चित्र पाहायला मिळालं, कारण फिर एक बार मोदी सरकार असं म्हणत फिर एक बार तीनशे पार हे एनडीए सरकार गेल्याचं पाहायला मिळतंय. मोठ्या प्रमाणावर एनडीएचा विजयाचा वारू हा उधळला गेलेला आहे. एकशे अठ्ठेचाळीस सभा रॅली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेली होती आणि हे आपण ग्राफिक्स पाहतोय या क्षणी तीनशे एक्कावन्न एनडीए असल्याचं या क्षणी पाहायला मिळतंय. तर काँग्रेस मात्र सुरुवातीला नव्वद वर होती, आता तर एक जागा सुद्धा कमी झालेली आणि एकोणनव्वद वर काँग्रेसची स्थिती असल्याचं पाहायला मिळतंय. राहुल गांधी यांनी एकशे अकरा रॅली घेतलेल्या होत्या. या एकशे अकरा रॅलीमध्ये विजयाचा पारडा मात्र जड अर्थातच एनडीए कडे पाहायला मिळतंय. एकशे अठ्ठेचाळीस सभा घेऊन सुद्धा एनडीए विजयाच्या उंबरठ्यावर विजयीच म्हणायला हवं खरं तर, कारण तीनशे एक्कावन्न अशी स्थिती आता या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि अर्थात एनडीएचं सरकार पुन्हा एकदा या दिल्लीवर स्थापित होणार असल्याचं म्हटलं जातं. यावेळची सगळ्यात महत्त्वाची बातमी मुख्यमंत्री
आताची सगळ्यात मोठी ब्रेकिंग बातमी आपण बघतोय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मातोश्रीवर दाखल झालेले आहेत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेण्यासाठी ते मातोश्रीवर दाखल झालेले आहेत.
आणि अगदी
यानंतर पुढची रणनीती काय असेल युतीची महाराष्ट्रातली, यावर चर्चा होणार आहे. आपण बघितलं लागवी तर घडामोडींना वेग आलेला दिसतोय.
निश्चित आणि असं म्हटलं जात होतं संयुक्त पत्रकार परिषद घेतली जाईल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे आणि त्या दृष्टिकोनातून मातोश्रीवर तयारीला आता सुरुवात झालेली आहे. ही दृश्य आता आपण काही क्षणापूर्वी पाहिली, दो दोघांची सुद्धा संयुक्त पत्रकार परिषद या ठिकाणी घेतली जाणार आहे.
अगदी लागवी या सगळ्यामध्ये आता आपण काँग्रेसकडनं प्रतिक्रिया जाणून घेऊया. विधानसभा अवघड जाणार आहे.
अजिबात नाही. एकोणीसशे सत्याहत्तर साली काँग्रेसचा केंद्रामध्ये पराभव झाला होता. अठ्ठ्याहत्तरला आंध्र आणि कर्नाटकमध्ये दोन तृतीयांश बहुमतांनी काँग्रेस जिंकून आली.
हम्म.
त्यानंतर पुढल्या एक वर्षामध्ये सात आठ राज्यांमधनं काँग्रेस जिंकून आली.
हम्म.
मध्य प्रदेशमध्ये, राजस्थान आणि छत्तीसगडमध्ये उलटं झालं की आम्ही जिंकलेल्या त्या ठिकाणी आज लोकसभेत त्यांना कौल मिळाला. त्यामुळे लोकसभेचे मतदान हे तसंच्या तसं विधानसभेला होतं, हा आता पूर्वीचा सिद्धांत राहिलेला नाही आहे. मी तुम्हाला अनेक उदाहरणं देऊ शकतो. चौऱ्याऐंशी साली चौऱ्याऐंशी साली साडेतीनशे जागा काँग्रेसला मिळाल्या होत्या, पण नंतरच्या सहा आठ महिन्यामध्ये पाच राज्यांमधनं काँग्रेस पराभूत झालेली होती. आणि अशी भाजपची उदाहरणं आहेत की जिंकले आणि नंतर ते असेंब्लीला पराभूत झालेले आहेत. त्यामुळे लोकसभा जिंकली म्हणजे काँग विधानसभा जिंकतील असं राहिलेलं नाही आहे. दुसरं कसं आहे की आता खरा शिवसेना आणि भाजपमध्ये संघर्ष सुरू होणार आहे. याचं कारण असं की लोकसभेमध्ये नेतृत्वाचा नेतृत्वाचा मुद्दा शिवसेनेकडे नव्हता. शिवसेनेला आता मुख्यमंत्रीपद हवं आहे आणि त्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न सुरू झालेले आहेत आणि त्यामुळे त्या मुद्द्यावर ते ताणून धरणार. पुन्हा शिवसेनेचा स्वभाव बघता ते कॉम्प्रोमाइज करणार आणि कॉम्प्रोमाइज केल्यानंतर पुन्हा जागा वाटपत जे काय पदरी पडेल ते म्हणणार.
म्हणजे एरे माझ्या मागले अशीच परिस्थिती येणार.
ए एकाच वाक्यात मी सांगतो की त्यांच्या रिलेशनचं मी वर्णन इंग्लिशमध्ये असं केलं होतं की relation of Shiv Sena and B J P is like living together after divorce.
अगदी तज्ञांचं मत.
पण अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अ, अ, विश्वंभर सर, मला तुम्हाला विचारायचं आहे, या एकूणच सगळ्या विजयाचंच आता आपण म्हणूया, कारण बऱ्यापैकी चित्र स्पष्ट झालेलं आहे. प्रो इन्कम्बन्सी याला म्हणावी की विरोधक निवडणुकीत कमी पडले आणि ते पथ्यावर पडले एनडीएच्या?
नाही, मला असं वाटतं की मुद्दे बदलण्याची जी रणनीती त्यांनी केली की आर्थिक मुद्दे येऊच द्यायचे नाही, म्हणजे नोटाबंदीचा इफेक्ट कुठे नाही आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे आता मोदी निवडून आले याचा अर्थ आता देशात बेकारी संपली का, आत्महत्या थांबल्या का, याचा अर्थ कामगारांचं काही झालं का, तर तसं नाही आहे.
हम्म.
मला असं वाटतं की ती जी पुलवामा आणि ती जी काही सगळी बनावट त्या सगळ्या गोष्टी होत्या त्या त्यांच्या बाजूने वर्कआउट झाल्या आणि हिंदुत्वाच्या वर त्यांनी अयोध्येच्या नंतर ते जिंकलं आणि आता ते राष्ट्रवाद म्हणजे सुडो खोटा राष्ट्रवाद, यांचा राष्ट्रवादाचा काही संबंध नाही.
हम्म.
राष्ट्रगीत, राष्ट्रध्वज आणि राष्ट्रपिता तिघांना विरोध करणाऱ्यांचा कुठला आला राष्ट्रवाद? पण ती जी काही रणनीती होती की निवडणूक मुख्य मुद्द्यांवर होऊच द्यायची नाही, ती रणनीती कमालीची यशस्वी झाली असं आपल्याला म्हणता येईल.
अगदी म्हणजे महत्वाचे मुद्दे बाजूला राहिलेत असं म्हणावं लागेल. ही चर्चा.